हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण मॅथचा सराव पेपर सोडवणार आहोत. तर चला पाहूया. Question number one, match the pairs म्हणजे जोड्या लावा. हा काय आहे बरं? क्युबॉइड. मग मी कुठे आहे बरं याच्यात क्युबॉइड? याला मी जोडी लावते. दोन नंबरला आहे. हा काय आहे? स्पेअर. मग मी हे स्पेअरला जोडी लावते. हा काय आहे? कोन. मी हे कोनला जोडी लावते. हा काय आहे? सिलेंडर. मी हे सिलेंडरला जोडी लावते. Question number two, observe and write how many edges and corner each object has. म्हणजे की एजेस आणि कॉर्नर किती आहे त्यांच्या हे आपल्याला पाहायचं आहे. हा काय आहे? हा आहे क्युबॉइड. मग त्याच्या एजेस किती आहेत आपण मोजूया. एजेस म्हणजे काय? रेषा. आपण याच्या रेषा मोजूयात. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Twelve आहेत. मी ट्वेल्व लिहिते मग इथे. कॉर्नर, कॉर्नर म्हणजे कडा. मी याच्या कडा मोजते क्युबॉइडच्या. One two three four five six seven eight. किती आहेत? एट. हा काय आहे? सिलेंडर. मग सिलेंडरच्या पण एजेस मोजूया. ही एक आणि ही एक. मी इथं टू लिहिते. पण त्याला कॉर्नर असतात का? No, zero corners. मी इथं झिरो लिहिला. हा काय आहे? कोन. मग कोनला किती एजेस असतात? याला पण सर्क्युलर एजेसच असते. हे बघा, ही एक, one, only one edge. Corner, corner किती असतात? याला वनच कॉर्नर असते. मी इथे वन लिहिते.
हा काय आहे? हा आहे स्क्वेअर. त्याला झिरो एजेस आणि zero corners. Zero zero. Question number three. Write the following object will slide, which one will roll. म्हणजे याच्यातला कोणता रोल होतोय आणि कोणता स्लाइड होतोय ते आपल्याला इथे लिहायचं आहे. हे काय आहे बरं? लेमन. मग ते काय होईल? रोल की स्लाइड? ते होईल रोल. मग मी इथं रोल लिहिते, R O double L, roll. हे काय आहे बरं? हा काय आहे मग? बॉक्स आहे. तो काय होईल? रोल की slide? Slide. S L I D E, slide. हा काय आहे? डब्बा. हा आहे डब्बा. मग तो स्लाइड पण होऊ शकतो किंवा रोल पण होऊ शकतो त्याच्या सरफेसवरती. मग मी ह्याच्यात दोन्ही लिहिते, स्लाइड आणि रोल. स्लाइड आणि रोल. म्हणजे स्लाइड होईल किंवा रोल होईल. हे काय आहे? लाटणं. ते कसं होईल बरं? ते होईल रोल. मग मी रोल लिहिते, R O double L. Question number four. Write all the number between the given two number in serial order. म्हणजे हे बघा, ट्वेंटी सेवन आणि थर्टी नाईन हे दोन्ही आपल्याला नंबर दिलेले आहेत आणि याच्यामधले आपल्याला नंबर लिहायचे आहेत, पण कसे? सिरियल ऑर्डरने. म्हणजे ट्वेंटी सेवन पासून थर्टी नाईन पर्यंतचे. मी तर इथं लिहिते twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight आणि थर्टी नाईन. दोन नंबरला काय आहे? Forty eight. मग आपल्याला फोर्टी एट पासून सिक्स्टी पर्यंत लिहायचे. Forty nine, fifty, fifty one, Fifty two, fifty three, fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, sixty. The question number five. Question number five. Write the given number in word. म्हणजे हे बघा, आपल्याला इथं काही नंबर दिलेले आहेत, त्यांची आपल्याला स्पेलिंग लिहायची आहे. काय आहे? Thirty five. T H I R T Y thirty five. F I V E five. Sixty one. S I X T Y sixty. O N E one sixty one. Twenty. T W E N T Y twenty. Forty four. F O U R T sorry F O R T Y forty. F O U R four forty four. H U N D R E D hundred. Number six. Draw the lines as given below. म्हणजे हे बघा, आपल्याला हे काही नावं दिलेली आहेत, त्या लाईन्स काढायच्या आहेत. अ हॉरिझॉन्टल लाईन्स म्हणजे आडवी रेषा, इथं आडवी रेष काढते. अ व्हर्टिकल लाईन्स म्हणजे उभी रेषा, इथं उभी रेष काढते. अ स्लोपिंग लाईन्स म्हणजे तिरपी रेषा, मी इथं तिरपी रेष काढते. कर्व लाईन्स म्हणजे वक्र रेषा, मी इथं वक्र रेषा काढते. ही एक, ही एक आणि ही एक, हे ह्या तिन्ही आहेत. Question number seven. Draw shapes. पहिला काय आहे? रेक्टँगल. मग मी इथं रेक्टँगल शेप काढते. हा काय आहे? ट्रायंगल. मी ट्रायंगल शेप काढते. हा काय आहे? स्क्वेअर. मी स्क्वेअर काढते.